ही फक्त आजपर्यंत हा दादागिरी करीत आलेला आहे. याची दादागिरी जर थांबवायची असेल तर गावातला नगरसेवक द्या. आणि सांगू इच्छितो, आम्ही त्याला कधी घाबरत पण नाही. त्यांनी ना त्यांनी सगळ्यांच्या मागा लागायचा, माझ्या मागा नाही लागायचा. आता ही वेळ आहे, जर गावाने जर पाठिंबा दिला ना तर खरोखर याचा जो आपल्या गावाला दबावाखाली आणण्याचा, याची दादागिरी ही बंद करण्याची वेळ आलेली आहे. आणि याची सुरुवात झाली पण, याची सुरुवात झालेली आहे. माझे मामा प्रभाकर पाटील यांनी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सांगतो, म्हणून आमच्या मागं नाही लागायचं.